पुरंदर हवेलीचे लोकप्रिय आमदार आदरणीय संजयजी जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त सर्वच सरांनी सर्वांनाच आवाहन केले होते की माझा वाढदिवस हारतुरे न देता सर्वांनी ब्लड डोनेशन कॅम्प किंवा चारा वाटप किंवा सामाजिक उपक्रम घेऊन तो साजरा करावा अशी माझी वैयक्तिक इच्छा आहे. आज जी महाराष्ट्रात दुष्काळाची परिस्थिती आहे ते बघून आमदार साहेबांनी सामाजिक उपक्रम करण्यासाठी सर्वांनाच उत्सुक केले. त्या प्रेरणेला हे करून आम्ही आज ब्लड डोनेशन कॅम्प निरा येथे आयोजित केला आहे. त्याचे उद्घाटन राजवर्धिनीताई संजयजी जगताप यांनी केले व प्रमुख उपस्थिती गणेशदादा जगताप यांनी दाखवली. त्याबद्दल मी त्यांचे प्रथमतः आभार मानतो. सर्वच निरेकरांनी या आव्हानाला प्रतिसाद देऊन मोठ्या प्रमाणात ब्लड डोनेशनसाठी मदत केली किंवा एक प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सर्वच निरेकांचे मनापासून आभार मानतो. तसेच सर्वच मित्रपरिवार असेल, चिराग शेठ कांबळे मित्रपरिवार असेल, यांनीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात मदत केली व त्यासाठी खूप कष्ट घेतले. सर्वच कार्यकर्त्यांनी खूप कष्ट केले. याबद्दल मी सर्वांचेच प्रथमतः आभारी मानतो आणि आदरणीय आमचे सर्वस्व लोकप्रिय आमदार संजयजी जगताप यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि असेच आम्ही स्तुत्य सरांसाठी व सामाजिक उपक्रम घेत राहू अशी ग्वाही देतो.
प्रथमतः सर्व महापुरुषांना त्रिवार वंदन करतो. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब व पुरंदर हवेलीचे लोकप्रिय आमदार संजय सर जगताप यांचा जो आज उपक्रम सामान्य कुटुंबातल्या दोन मुलांनी जो कार्यक्रम आज लावला, त्यांचं नाव आहे राहुल चव्हाण व चिराग कांबळे. हे मित्रपरिवारांनी जो लावला तो आम्हाला मनापासून त्यांच्या कार्याला मंगलमय शुभेच्छा देतो. आज लोकांकडं पाहिलं तर एक असा निरेमध्ये पंचक्रोशीत असा गावामध्ये होतं की हॉस्पिटलला जायला पैसे नसायचे. आत्ता सृष्टी फाउंडेशननी सचिन मोरे, राहुल भाई यांनी पण भरवलेला आहे आणि रक्तदान करतानाही आम्हाला अभिमान प्रत वाटतंय की राहुल भैया ही सामान्य कुटुंबातले जर असे करत असेल तर त्यांना निरा पंचक्रोशीतील व सर्वांनी ह्यांना साथ देऊन हा कार्यक्रमाला शोभा वाढावी असं माझं मत आहे. जर लोकांकडे काय काय लोक नुसते श्रीमंत, गर्भश्रीमंत आहे पण घरात पैसे ठेवतात, पण पैसे काढून जर इथं जर असे कार्यक्रम गोरगरिबांसाठी लावले तर नक्कीच ह्यांना सर्वांना फायदा होईल. आणि जो नुसता वाढदिवस साजरा करताना वाढदिवसाचे जे फ्लेक्सबाजी करून ते पैशाचे उधळपाणी करतात, पण आज खरंच राहुल भैया आणि चिराग कांबळेंनी जो उपक्रम राबवला मनापासून सर्व ग्रामपंचायत निरा व सर्व आमच्या पंचक्रोशीतून पुनश्च एकदा अभिनंदन करतो, मंगलमय शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्ते, मी अभिषेक भालेराव. आज निरा शिवतक्रार येथे राहुल भैया चव्हाण व चिराग भैया कांबळे मित्र परिवाराच्या वतीने पुरंदर हवेलीचे लोकप्रिय कार्यक्षम आमदार संजयजी जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी निरेकरांच्या वतीने, निराशिव तक्रार ग्रामस्थांच्या वतीने एक उत्स्फूर्त असा प्रतिसाद या रक्तदान शिबिराला मिळालेला आहे व एक चांगला असा उपक्रम निराशिव तक्रार नगरीमध्ये हवेलीचे लोकप्रिय आमदार संजयजी जगताप यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो व थांबतो.
पुरंदर तालुक्याचे कार्यक्षम आमदार माननीय संजयजी चंदूकाका जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी राहुल चव्हाण आणि चिराग कांबळे यांनी जो रक्तदान शिबिर आयोजित केले, या उपक्रमाला खरं तर एक चांगला प्रतिसाद पुरंदर तालुक्यातील युवकांनी आणि नेरेतल्या सर्व युवकांनी दिलेला आहे. त्याचप्रमाणे सरांनी जे आज तिने या आव्हानाला साथ देऊन राहुल चव्हाण आणि चिराग कांबळे या दोन युवकांनी काँग्रेस कमिटी, युवक काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून आज रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे आणि या रक्तदान शिबिराला निरेतील सर्वच ज्येष्ठ असतील, युवक असतील, या सर्वांनी चांगला प्रतिसाद दिला. याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि त्याचप्रमाणे आमदार संजयजी जगताप यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
या ठिकाणी पुरंदरचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री संजयजी चंदूकाका जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त अतिशय स्तुत्य असा उपक्रम राहुल शेठ चव्हाण व चिराग कांबळे मित्र परिवारातर्फे रक्तदानाचा राबवण्यात आला.
धन्यवाद.
मी संपूर्ण निरेकरांच्या वतीने या उपक्रमाचं कौतुक करतो आणि संपूर्ण राहुल शेठ मित्र परिवार व चिराग कांबळे मित्र परिवार या परिवाराच्या वतीने श्री आमदार श्री संजयजी चंदूकाका जगताप यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
तुम्ही जर मराठी रोखठोक न्यूज चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. ताजे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा मराठी रोखठोक न्यूज चॅनल. धन्यवाद.